बुद्ध आणि त्यांचा धम्म प्रथम खंड पाचवा भाग सिद्धार्थ गौतम बोधिसत्व कसे झाले बुद्ध आणि त्यांचे पूर्वकालीन यामधील दुसरा भाग तत्ववेत्ता कपिल हा बघणार आहोत फ्रेंड्स या आधीच्या भागामध्ये बुद्ध आणि वैदिक ऋषी हा भाग बघितला होता आजच्या भागामध्ये आपण तत्ववेत्ता कपिल हा बघणार आहोत चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया भारत वर्षातील प्राचीन तत्ववेत्यात कपिल हा अग्रगण्य होता त्याच्या तत्वज्ञानाविषयक दृष्टिकोन अनन्य होता आणि तत्वज्ञ म्हणून त्याचे स्थान अद्वितीय होते त्याच्या तत्वज्ञानाला सांख्य तत्त्वज्ञानासे ओळखले जाई त्याच्या विचारातील मूलतत्वाचे स्वरूप थक्क करून टाकणारे होते सत्याला पुराव्याच्या आधारमध्ये पाहिजे सांख्य तत्त्वज्ञानाचे हे पहिले तत्त्व होय पुराव्याखेरीत सत्य असू शकत नाही सत्य सिद्ध करण्यासाठी कपिलाने सिद्धेचा फक्त दोन मार्ग मानले प्रत्यक्ष ज्ञान आणि अनुमान प्रत्यक्ष ज्ञान म्हणजे आपल्यासमोरील वस्तूचे आपल्या मनाला होणारे आकलन अनुमान तीन प्रकारचे आहे कारणावरून कार्य ओळखणे जसे ढगांच्या अस्तित्वाच्यावरून पावसाचे अनुमान काढणे दुसरं कार्यावरून कारण ओळखणे जसे दरीतून वाहणाऱ्या ओहोळ्याला पूर आल्यावरून डोंगरावर पाऊस पडत असल्याचे अनुमान काढणे आणि तिसरं साम्य जसे मनुष्य जेव्हा हालचाल करतो तेव्हा तो जागा बदलत असतो असे आपण अनुमान काढतो त्याचप्रमाणे ज्या अर्थी तारे निरनिराळ्या ठिकाणी दिसतात त्या अर्थी त्यांना गती असली पाहिजे त्याचे दुसरे तत्व सृष्टीच्या उत्पत्तीसंबंधी होते सृष्टीची उत्पत्ती आहे तिचे कारण हे विश्व निर्माण करणारा कोणीतरी निर्माता आहे हा सिद्धांत कपिलांनी अमान्य केला ज्याप्रमाणे मातीतून मडके तयार होते किंवा सुतापासून कापड तयार होते त्याचप्रमाणे उत्पन्न वस्तूंची अस्तित्व पहिल्यापासूनच कारणात असते असे त्यांचे मत होते विश्व एखाद्या निर्मात्याने निर्माण केले हा सिद्धांत अमा अमान्य करण्यासाठी कपिलाने पुढे केलेला हा पहिला आधार होय परंतु आपल्या मताच्या पुष्ट अर्थ त्याने इतरही काही आधार दिले आहेत असत हे, हे कोणत्याही कृतीचा विषय होऊ शकत नाही वास्तवात नवे असे काहीच उत्पन्न होत नाही सुष्ठ वस्तू ही ज्या पदार्थांपासून बनते त्यापेक्षा ती निराळी असते ती ज्या पदार्थापासून बनलेली असते त्या पदार्थाच्या स्वरूपात ती अगोदरपासूनच अस्तित्वात असते अशा निश्चित पदार्थापासून केवळ निश्चित स्वरूपाचीच वस्तू तयार होऊ शकते आणि काही विशिष्ट स्वरूपाच्या पदार्थापासूनच विशिष्ट स्वरूपाचा पदार्थ निर्माण होतो मग या इंद्रिय योगचर विश्वाचे मूळ कोणते कपिल म्हणतो उत्क्रांत वस्तू म्हणजे व्यक्त आणि अनुत्क्रांत म्हणजे अव्यक्त वस्तू आणि हे इंद्रियगोचर विश्व बनले आहे व्यक्त वस्तू या अव्यक्त वस्तूंचे मूळ असू शकत नाहीत व्यक्त वस्तूंचा आकार मर्यादित असतो आणि विश्वाच्या मुळाचे जे स्वरूप त्याच्याशी तर ते विसंगत आहे सर्व व्यक्त वस्तूंचे परस्पराशी काही अंशी साम्य असते आणि म्हणून एक दुसरीचे अंतिम मूळ आहे असे म्हणता येत नाही शिवाय ज्या अर्थी त्या सर्व एखाद्या मुळापासून अस्तित्वात येतात त्याथी त्या वस्तू स्वत मूलघटक होऊ शकत नाही नंतर कपिलाने असे विधान केले आहे की जरी कार्य हे कारणाने बनले असले तरीही ते कारणापेक्षा निराळे असले पाहिजे म्हणून विश्व हे अंतिम कारण असू शकत नाही दुसऱ्या एखाद्या अंतिम कारणाचा तो परिणाम असला पाहिजे अव्यक्त वस्तूचे प्रत्यक्ष ज्ञान का होऊ शकत नाही तिच्या योगे तिचे प्रत्यक्ष ज्ञान होईल अशी क्रिया इंद्रिय गोचर का होत नाही याचे कपिलाने पुढील प्रमाणे उत्तर दिले आहे त्याची कारणे निरनिराळी असू शकतील असे एक कारण असू शकेल की ज्याप्रमाणे ज्यांच्या अस्तित्वाबद्दल शंका नसते अशा वस्तूही प्रत्यक्ष दिसत नाहीत त्याचप्रमाणे अव्यक्त वस्तूंच्या सूक्ष्म स्वरूपामुळे त्या इंद्रिय गोचर होत नसतील किंवा अतिशय दूर असल्यामुळे किंवा अतिशय सान्निध्य नसल्या असल्यामुळे अथवा तिसरीच एखादी वस्तूच मध्येच असल्यामुळे किंवा तत्दृश्य पदार्थांशी झालेल्या संकरामुळे किंवा एखाद्या अधिक तीव्र संवेदनाचे अस्तित्व किंवा निरीक्षकाचे अंधुत्व किंवा त्याच्या ज्ञानेंद्रियाचा किंवा मनाचा एखादा दोष यामुळे अव्यक्त वस्तू अदृश्य राहत असतील कपिलाला विचारण्यात आले मग विश्वाचे मूळ कोणते विश्वाचा व्यक्त भाग आणि अव्यक्त भाग यातील फरक कशामुळे होतो असे कपिलास विचारण्यात आले कपिलाने उत्तर दिले व्यक्त वस्तूंना कारण असते आणि अव्यक्त वस्तूंना कारण असते पण दोघांचेही मूळ मात्र कारणातील आणि स्वातंत्र्य असते व्यक्तवस्तू संख्येने पुष्कळ आहेत आणि अवकाश व काल यांच्या बाबतीत मर्यादित आहे त्याचे मूळ एकच शाश्वत आणि सर्वव्यापी व्यक्तवस्तू क्रियाशील आणि सावय असतात सर्वांचे मूळ कारण सर्व वस्तूंमध्ये अंतर्भूत असते परंतु ते निष्क्रिय आणि एक संघ असते कपिल म्हणतो की अनुत्क्रांत वस्तूंच्या विकासाची प्रक्रिया सत्व रजस आणि तसम या तिच्या तीन घटकांमुळे घडत असते यांना तीन गुण असेही म्हणतात माणसाच्या सुखाचे कारण होणाऱ्या आणि त्याच्या आविष्कार करणाऱ्या नैसर्गिक प्रकाशाशी यापैकी पहिल्या घटकांचे सादृश्य आहे दुसरा घटक प्रवृत्ती किंवा उपेक्षाची स्थिती निर्माण करतो आणि तिसऱ्या घटकाच्या परस्पराशी असलेले संबंध मूलत अत्यंत निकटीचे असतात एकमेकांवर मात करतात एकमेकांना आधारही देतात आणि परस्परांगत मिसळूनही राहतात हे घटक ज्योत तेल आणि वात या दिव्यांच्या घटकांप्रमाणे असतात जेव्हा या तीन गुणात समतोल असतो आणि एक दुसऱ्यापेक्षा वरचड होत नाही तेव्हा हे विश्व अचेनातम होते आणि उत्क्रांती थांबते जेव्हा या तीन गुणांचा समतोल नसतो आणि एक दुसऱ्यापेक्षा वरचढ होतो तेव्हा हे विश्व सचिनता होते आणि त्याची उत्क्रांती सुरू होते गुणांचा समतोल का जातो या प्रश्नाला उत्तर देताना कपिल म्हणतो की दुःखाच्या अस्तित्वामुळे या तीन गुणांचा समतोल बिघडतो कपिलाच्या तत्त्वज्ञानातील हे असे सिद्धांत होते सर्व तत्त्ववेत्यांपैकी कपिल मुनीच्या तत्त्वज्ञानाच्या बुद्धावर फार मोठा प्रभाव पडला होता ज्याचे शिकवण तर्कशास्त्र आणि वास्तवता यांवर आधारलेली आहे असा कपिल हा एकच तत्त्वज्ञ असल्याचे बुद्धांना आढळून आले तथापि कपिलाने सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीचा त्यांनी स्वीकार केला नाही बुद्धांनी कपिलाच्या फक्त तीन गोष्टी ग्राह्य धरल्या सत्य हे पुराव्याने सिद्ध झाले पाहिजे वक्रियेला बुद्धिवादाचा आधार असला पाहिजे हे त्यांनी मान्य केले देव अस्तित्वात आहे किंवा त्याने विश्व निर्माण केले हे गृहीत धरण्यास तर्कशास्त्रज्ञानाचा किंवा वस्तुस्थितीचा कोणताही आधार नाही हे त्यांनी मान्य केले जगात दुःख आहे हे त्यांनी मान्य केले कपिलाच्या शिकवणुकीतील बाकीचा भाग आपल्या उद्दिष्टांच्या दृष्टीने अनावश्यक म्हणून त्यांनी सोडून दिला फ्रेंड्स या पुढच्या भागामध्ये आपण ब्राह्मणी हा भाग बघणार आहोत आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका जेणेकरून सर्वात आधी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद